श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे ashadhiekadashi. ashadhiekadashi म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. ashadhiekadashi आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी ashadhiekadashi हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपले कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. त्यांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहा.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढीएकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीच्या पूजेसोबत तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीला दररोज जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहत नाही. नकारात्मक ऊर्जा अशा घरापासून दूर राहते. त्या घरामध्ये कायम सुख समृद्धी टिकून राहते. जर तुम्ही श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये तुळशीचं पत्र अर्पण नाही केलं तर तो नैवेद्य सुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. जेव्हा आपण देवपूजा करणार आहेत आषाढी एकादशीच्या दिवशी, त्यानंतर लगेचच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची आहे. तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं. पण जे हळद आणि कुंकू आपण अर्पण करायचं आहे ते लांबनच करायचं, कारण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श हा करायचा नाही किंवा तिला जल अर्पण करायचं नाही किंवा तिची पत्रसुद्धा आपल्याला तोडायची नाहीत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात. म्हणून जी पण आपल्याला सेवा किंवा उपाय करायचे ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनवर एक कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आणि त्यानंतर जी वस्तू तुळशी मातेला आपल्याला अर्पण करायचं आहे तो म्हणजे शाळीग्राम दगड. आता हा शाळीग्रामचा जो दगड आहे तो आपल्याला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला अगदी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत भेटून जाणार आहे. हिंदू धर्मात शाळीग्रामला भगवान विष्णूचे रूप मानले जाते आणि त्यांची पूजाही केली जाते. शाळीग्राम घरात ठेवल्यास सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. तसेच असे मानले जाते की ज्या घरामध्ये शाळीग्रामची पूजा केली जाते त्या घरात वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. शाळीग्राम दगडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचे थेट संबंध प्रस्थापित होतात, ज्यामुळे दैवी आशीर्वाद आणि संरक्षण मिळतं. तसेच शालिग्रामची पूजा केल्याने आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या आणि एखाद्याच्या जीवनातील अडथळे देखील दूर होतात. तसेच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. शालिग्राम नेहमी तुळशीच्या मुळांजवळ ठेवा आणि त्याची दररोज पूजा करावी आणि दरवर्षी तुळशी विवाहाच्या दिवशी शाळीग्रामचा विवाह तुळशीशी लावावा. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये शाळीग्राम दगड नसेल तर आवर्जून तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी हा दगड आपल्या घरी घेऊन यायचा आणि तुळशी वृंदावनमध्ये आपल्याला तुळशी मातेजवळ ठेवायचा आणि त्याची दररोज आपल्याला नित्यनेमाने पूजाही करायची आहे. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या कुटुंबावर कायम श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.